आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
गुन्हेगारी प्रवृत्तीच्या कुटुंबांना गावातून बाहेर काढण्याची मागणी खंडेराजुरी येथील समस्त बौद्ध समाजाच्या वतीने सरपंचाच्याकडे करण्यात आली आहे. खंडेराजुरी येथे 2 मे 2024 रोजी सुमित जयवंत कांबळे याचा खून करण्यात आला. खंडेराजुरी येथील गुंड प्रवृत्तीचे असणारे सूरज आठवले, अतुल वायदंडे, रणजित ढोबळे, आकाश कांबळे, रोहन वायदंडे, सुहास वायदंडे, रोहित कांबळे यांनी सुमितचा खून केला. सुमित धनसरे याच्या लग्नाच्या वरातीत हा हत्या केला होता. सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशत पसरवणे, लोकांवर हल्ले करणे, गावातील कार्यक्रम आणि यात्रामध्ये हाणामारी करणे, तसेच समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करणे, गैरकानूनी दारू विक्री करणे, नशेची पदार्थ विकणे अशी आहे. या लोकांच्यापासून गावाला धोका आहे, तरी गावाला सुरक्षित ठेवण्यासाठी या लोकांना गावातून बाहेर काढावे अशी मागणी समस्त बौद्ध समाजाच्या वतीने निवेदनाद्वारे सरपंचाकडे करण्यात आली आहे.
परवा सुमित कांबळे यांची जी निर्घृण हत्या झाली, त्या निर्घृण हत्येचा आम्ही सर्व गावकरी या नात्यानं, म्हणजे ग्रामपंचायत सदस्य या नात्यानं नाही, पण गावकरी या नात्यानं मी त्याचा त्या घटनेचा निषेध व्यक्त करतो. आणि खरं वास्तविक ही घटना ज्या समाजामध्ये घडली त्या समाजाला ह्या समाजाच्या नागरिक मोर्चात आलेला आहे. खरं वास्तविक या लोकांना इतक्या संयमाने हे लोक आलेले आहेत. एक ही अक्षर त्यांनी वेळोवेळी आपल्याला बोललेलं नाही किंवा त्यांच्या वागण्यातनं, बोलण्यातनं, त्यांच्या कृतीतनं असं कुठलंही गोष्ट घडत नाही की बाबांनो ह्या समाजावर अन्याय एवढा होऊन सुद्धा ही लोकं एवढे शांततेने वागतात. तर यांची रास्त जी मागणी आहे की आमच्या घरी जे झालं ते इतरांच्या घरी होता कामा नये. म्हणूनसाठी आमचा आता मुलगा आम्ही गमावलेलाच आहे, पण इतर कुठला इतर कुणाच्या घरातला मुलगा जाता कामा नये. त्यासाठी अशा नराधमांना शिक्षा झाली पाहिजे आणि इतर कुठले कुटुंब जे ज्यांच्यावर भविष्यात पाळी येईल त्यांचं रक्षण झालं पाहिजे, अशी यांची एक माफक मागणी आहे. तर मी या गावच्या वतीनं गावच्या जबाबदार नागरिकांना आता सांगतो की गुन्हेगार प्रवृत्तीचे ही लोकं किती बारकी मोठी असू देत त्याचा काही विषय नाही इथं, पण यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या परिपूर्ण होण्यासाठी जे काय सर्व ग्रामपंचायत वतीनं लागेल सहकार्य, ते सहकार्य ग्रामपंचायत करेल. आणि एक नागरिक म्हणून इथून पुढची जी गावामध्ये शांतता आणि सर्व समाजामध्ये एकी राहण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही सर्व समाजातील लोकांना सहकार्य करू. आज या आरोपी संशयित आहे सगळी लोक. ज्यावेळी हे आरोपी सिद्ध होतील त्यावेळी मी ह्या सर्वांच्या या गावच्या वतीने एक आश्वासन करतो की नक्की अशी लोकं या गावावर गेली पाहिजेत. की जी